नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी जॉब शिक्षण यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पोलीस भरती 2024 करिता ग्राउंड प्रश्नपत्रिका 1 पाहणार आहोत. तर मित्रांनो, ग्राउंडची तारीख 6 जून 2024 रोजी आलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 1कडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, अल्बेंडाझोले ही औषध डॅशसाठी वापरली जाते. तर याचे योग्य उत्तर हिवताप हे जे आहे अल्बेंडा ह्या औषधीसाठी वापरली जाते. चला तर प्रश्न क्रमांक 2कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, दौलताबादचा किल्ला कोणी बांधला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, इब्राहिम लोधी यांनी जे आहे दौलताबादचा किल्ला बांधलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 3कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, अजिंठा लेणीचा शोध कोणी लावला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक जॉन स्मिथ यांनी जे आहे अजिंठा लेणीचा शोध लावलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 4कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या कोणत्या दिवशी अंमलात आला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, 20 डिसेंबर या रोजी जे आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या दिवशी अंमलात आलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 5कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015च्या अंतर्गत स्थापित केलेल्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, मुंबई येथे जे आहे महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015च्या अंतर्गत स्थापित केलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय आहे. चला तर प्रश्न क्रमांक 6कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, आंध्र प्रदेश हे जे आहे माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. चला तर प्रश्न क्रमांक 7कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, राज्य मुख्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती डॅश करतात. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, पंतप्रधान हे जे आहे राज्य मुख्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती करतात. चला तर प्रश्न क्रमांक 8कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, माहिती अधिकार कायदा 2005च्या कोणत्या तरतुदीनुसार नागरिकांना माहितीचा अधिकार प्राप्त झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, कलम 3 याच्यानुसार आहे 2005च्या कायद्यानुसार माहिती अधिकार नागरिकांना प्राप्त झालेले आहे. चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, ईमेलच्या पुढच्या पॅरिस काय म्हणतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक इन्स्टंट मेसेजिंग हे जे आहे ईमेलच्या पुढच्या पॅरिस म्हणतात. तर मित्रांनो, हे शेवटचा प्रश्न आहे. 10वा प्रश्न, मुंबईच्या शेरीफचा जास्तीत जास्त कार्यकाळ किती असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ, 5 वर्षे हे जे आहे शेरीफच्या जास्तीत जास्त कार्यकाळ असतो. तर मित्रांनो, हे होते मुंबई ग्राउंडसाठी विचारले जाणारे 10 15 पोलीस भरतीसाठी विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.